रवा आणि खवा वापरून मस्त असं एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या आपण बनवतो आणि परफेक्ट असं सारण झालेलं आहे आपलं. आणि आपण ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. तर पाहू शकता आपल्या झटकीपट अशा ओल्या नारळाच्या करंज्या खूप छान, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. चला तर मग पहा रेसिपी. नमस्कार, Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर बऱ्याच दिवसांनी आपण एक गोड रेसिपी बनवतोय. तर चला अधिक वेळ न घालवता दाखवते मी तुम्हाला काय बनवणार आहे. सगळ्यांच्या घरात आवडते आणि गणपती बाप्पाला आपल्या अधिकच आवडतात ओल्या नारळाचे मोदक, karanji, बर्फी. आपण बरेच पदार्थ बनवतो ओल्या खोबऱ्यापासून. तर घरात चार ते पाच नारळ होते, किसून ठेवलेले आहेत आणि मी आता अर्ध्या अर्धाच घेणार आहे यातला भाग आणि अर्ध्या ह्याची उद्या बर्फी करणार आहे. आणि आज अर्धा आपण सारण बनवणार आहोत, karanji बनवणार आहोत ओल्या नारळाची आपण. हे पहा, अर्धा भाग घेतलेला आहे किसलेल्या खोबऱ्याचा. गॅस एकदम मंद आहे. मंद गॅसवर आपण सर्वप्रथम खोबरं छान थोडंसं घवळं घवळं भाजून घेणार आहोत, जास्त नाही भाजायचं आहे आपल्याला. आणि मग मी याच्यावरती तीन चमचे तूप घालून घेणार आहे. तुपावर छान आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. छान घवळं घवळं असं आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी तीन चमचे साजूक तूप याच्यामध्ये, घरचं गाईचं गावरान तूप आहे ते ॲड केलेलं आहे. मस्त सुगंध पसरतो पहा तुपानी. चला आता आपण तुपावर छान असं भाजून घेऊया. आपण याच्यामध्ये साखर किंवा गूळ काहीही ॲड करू शकतो. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे आणि वेलची पूड, पण गुळातल्या खाल्लेल्या अतिउत्तम असतात. छान असं आपलं इथं खोबरं भाजून झालेलं आहे. चला हे काढून घेऊया आणि थोडासा रवा भाजून घेऊयात. पहा मस्त असं आपलं इथे खोबरं बाजूला करून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये आपण रवा भाजून घेऊयात. हे पहा, मी अंदाजेच रवा घेतलेला आहे. आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण मला याच्यामध्येच खवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे मी रवा घेतलेला आहे. इथे थोडंसं तूप घालते एक चमचाभर आणि आपण आता मस्त गुलाबीसर भाजून घेऊयात रवा. चला रवा भाजतोय तोपर्यंत इथे मी वेलची पूड करून घेते. वेलची सोलून घेऊयात आणि पटकन साखर घालून वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. रवा छान गुलाबीसर भाजतोय. चला आता याच्यामध्येच मी खवा ॲड करते, म्हणजे आपला खवा सुद्धा सोबतच भाजून होईल. पहा किती छान असा खवा आहे. थोडासा भाजून घेऊयात. रव्यामध्ये खवा सुद्धा आपला इथे झटकीपट असा भाजून झालेला आहे. आणि आपण गूळ वापरणार आहोत, गुळाची पावडर. साखरेपेक्षा गूळ केव्हाही चांगला आणि ऑर्गॅनिक असा काळा गूळ आहे.
गुळाचं थंडीमध्ये खाल्लेलं चांगलं असतं. साखरही वापरू शकता आणि शक्यतो गूळ वापरावा केव्हाही चांगला, रक्त वाढतं. चला तर रवा आणि खवा दोन्हीही भाजून झालेला आहे. वेलची पूडसुद्धा रेडी आहे, ती सुद्धा मी आता या रव्यामध्येच घालून घेते आणि आपण सारण बनवून घेऊया सगळं मिक्स करून. साखर घालून वाटून घेतलेली आहे वेलची मी. तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा याच्यामध्ये बारीक करून घालू शकता, पण माझ्या मुलांना नाही आवडत ड्रायफ्रूट जास्त, म्हणून मी नाही घालत आहे. चला तर आता आपण सगळं एका मोठ्या भांड्यात सारण तयार करणार आहोत, म्हणजे आपल्याला चांगलं मिक्स करता येईल. तर मी एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेतलंय. सगळं आता मिक्स करूया. आणि आपण गरम ह्याच्यात सुद्धा गूळ किसून वगैरे घालू शकतो, पण माझ्याकडे गुळाची पावडर आहे तर मी आत्ताच मिक्स करणार आहे सगळं. आपण जो रवा आणि खवा भाजून घेतला होता तो सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता आपल्या घरात जसं गोड आवडतं त्या प्रमाणात मी गुळाची पावडर ॲड करते आणि वेलची पूड आपण घातलेलीच आहे. प्रत्येकाच्या घरात कमी अधिक गोड लागतं. तर पहा छान अशी ही गुळ पावडर आहे. काळा गुळ आपण जो ऑर्गॅनिक काळा गुळ म्हणतो ना, तर त्याची ही पूड आहे. चला आता आपण घालून घेऊया आणि छान आता हे सगळं आपण मिक्स करूयात, म्हणजे आपलं झटकीपट असं सारण तयार झालेलं आहे. आणि ओलं ओलं झालं ना की भरायला पण किती आपण सारण भरतो हे कळत नाही, त्यामुळे मी आता कोरडीच अशी ही घातलेली आहे गुळाची पावडर. जेव्हा आपण karanji तळतो तेव्हा ती आपली मस्त ज्युसी होतेच. चला पहा किती छान आणि एकदम टेस्टी होणार आहे. याचे आपण मोदक सुद्धा बनवू शकतो, karanji सुद्धा, सांजोऱ्या काही बनवा, टेस्टीच होणार आहे. झटकीपट असं आपलं सारण इथे पाह पाहू शकता रेडी झालेलं आहे. छान स्मेल येतोय. पहा किती छान परफेक्ट असं आपलं सारण इथे रेडी झालेलं आहे. हे सारण पाहून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलंच आहे आणि गूळ पावडर अशीच मी मिक्स केल्यामुळे पहा एकदम मस्त असं झालेलं आहे. आपल्याला सारण karanjiमध्ये भरताना सुद्धा अजिबात प्रॉब्लेम येत नाही, मस्त भरता येतं दाटसर असं. तर चला आता मी karanji बनवताना दाखवते आणि कोणतं कोणतं पीठ घेतलेलं आहे आपण पीठ म्हणजे karanjiच्या कोटिंगसाठी ते दाखवते तुम्हाला. इथे मी गव्हाचंच पीठ वापरणार आहे. आपण लहान मुलांसाठी एकदम हेल्दी बनवतोय. गव्हाच्या पिठामध्येच आपण रवा घालूयात थोडा. मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ केव्हाही चांगलं. रवाही चाळून घेतलेला आहे. मीठ घालूया चवीप्रमाणे आणि गार थंड पाण्यातच आपण हे मळणार आहोत, पण याच्या आधी मी थोडंसं तूप घालणार आहे दोन तीन चमचे आणि ते छान या पिठाला चोळून घेणार आहे.
पाहू शकता साजूक तूप आहे. दोन ते तीन चमचे आपण या पिठाला छान चोळून घेऊया, छान मिक्स करूयात आणि घट्ट असा गोळा मळून घेऊयात. हे पहा, छान मिक्स करून घेतलंय. चला आता मी थंडच पाणी वापरणार आहे आणि दाटसर घट्ट असं हे पीठ मळून घेणार आहे. घट्ट असं मळून घ्यायचंय. पहा, छान इथे कणिक आपली घट्ट अशी मळलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं आपण अशीच ही कणिक छान भिजवून घेऊया, झाकून ठेवूया आणि नंतर आपण karanji बनवायला घेऊया. हे पहा, karanji बनवतीये. इतक्या साऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि मस्त अशा karanji ही लाटून घेतलेली आहे. भरपूर असं सारण भरायचं आहे गबगबीत. आणि तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली हे कमेंट थ्रू नक्की सांगा. वरण गुळाचे पावडर घातल्यामुळे पहा असं मस्त असं आपल्याला गबगबीत सारण भरता येतं आणि झटपट होतात या करंज्या करून. आणि गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या असल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहेत. हे पहा मस्त. चला आता इतक्या अशा बनवलेल्या आहेत. हे पहा, भरपूर अशा करंज्या माझ्या इथे करून झालेल्या आहेत. तेल सुद्धा आता मी तापत ठेवलेलं आहे आणि आता मी पटकन ह्या राहिलेल्या करून घेते. थोडं सारण राहिले आपलं. हा छान अशा आता करंज्या मी तळून घेते. तेल आपलं छान कडकडीत झालंय आणि गव्हाच्या पिठाच्या असल्यामुळे अशा मस्त होतात, ब्राउनिश मस्त फुललेल्या आहेत त्या. सगळं तळून घेते मी. पहा मस्त होत आहेत आपल्या करंज्या इथे. छान अशा खरपूस खमंग तळून घ्यायच्या. हे पहा इथे तळून झाल्यात. पहिली आपण देवाला देऊया नैवेद्य. चला तर आता शेवट आहे. पाहू शकता तुम्ही तळून झालेल्या आहेत आपल्या सगळ्या. ह्या तीनच राहिलेल्या आहेत. पहा मस्त अशा आता भरपूर अशा तळून झालेल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला आपण बनवलेल्या करंज्या? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण कमेंट थ्रू सांगायला विसरू नका आणि माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या, नवनवीन पदार्थ करून खा. Bye bye.